ना, मी तुम्हाला सांगतो की हा आपला पोल असतो लाईटचा आणि हा लोखंडी पोल असतो. याच्यावरून आपल्याला घराघरात लाईट दिलं जातं. तिकडनं मेन ह्याच्यावरून या लोखंडी पोलवर लाईट येतं. आता पावसाळा असतो ना, तेव्हा हे लोखंडी पोलवर बघा, तुम्हाला दिसेल की खूप गंजलेलाही असतो, बुळबुळीतही झालेलं असतं. हे माझे मित्र आहेत महेश तांबे, वायरमन आहेत MSEBत कार्यरत. आणि हे बघा, पावसाळ्यात पोलवर चढताना हा प्रॉब्लेम नेहमी येतो आणि यांना बिचाऱ्यांना नेहमी कर्तव्य बजावत असताना पोलवर चढावंच लागतं, काही झालं तरी कुठचंही काम करण्यासाठी. अशा वेळी घसरून पडण्याची शक्यता असते, बुळबुळीत झालेला पोल असतो. तर त्यांनी त्यांच्या हुशारीने आणि कल्पनाशक्तीने एक शिडी बनवली, जी अतिशय चांगलं असं एक संशोधन म्हणावं लागेल. ही बघा, ही शिडी त्यांनी त्यांच्या हुशारीने त्यांनी बनवली आहे की जी सगळ्या वायरमनना, म्हणजे माझी MSEB डिपार्टमेंटलाही विनंती आहे की त्यांनी त्यांच्याकडून या शिडीची आयडिया घ्यावी. ही शिडी त्यांनी स्वतःची कल्पनाशक्ती वापरून बनवली की ज्याच्यामुळे पोलवर चढणं सोपं होईल आणि कोणत्याही प्रकारे जोखीम जास्ती न घेता पोलवर चढता येईल, पोलवर आरामात चढून काम करता येईल. हे बघा, ही शिडी त्यांनी स्वतः बनवलेली आहे. असे एकात एक जाणारे पाईप त्यांनी वेल्ड करून घेतलेले आहेत. जेवढ्या उंचीची पाहिजे तेवढ्या उंचीची ती शिडी एकात एक पाईप घालून आपल्याला बनवता येते. हे बघा, ही अशी शिडी आहे.
जादा आहे तो ठेवायचा.
अजून उंच पोल असेल तर हा अजून एक एक्स्ट्राचा पण त्यांनी अटॅचमेंट ठेवली आहे. आता ही शिडी त्यांनी पोलला लावली, एकात एक फोल्डिंग केलेली शिडी असते ती एकात एक घालून. आणि हे बघा, अतिशय आरामात वर पोलवर चढून काम करता येतं. हे बघा,
पण काही करता येतो मध्ये काम असलं तर.
आता ते पोलवर चढलेले आहेत आणि पोल हा बऱ्यापैकी उंच असतो नेहमीच आणि त्या पोलवर चढून तिथे बॅलन्स सांभाळून काम करणं जिकिरीचं असतं. पण ह्या शिडीवर उभं राहून त्यांनी आता स्वतःला वर लॉक करून घेतलं त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये आणि शिडीवर पाय ठेवून वर स्वतःला लॉक करून ते किती वेळ तिथे आरामात काम करू शकतात.
पाय ठेवता येतो. ती राहता येतं आपल्याला. काय तिथे आपण पाय ठेवला की असं सरकत राहतात
हां, तिथे जर पाय ठेवला नुसता तर तो पाय सरकत राहतो.
पोलवर.
शेवटी मग आपल्याला कुठेतरी बॅलन्स करून अक्षरशः तारेवरची कसरत करत काम करावं लागतं. पण या शिडीमुळे बघा किती काम सोपं झालंय. त्यांनी.